शिवसेना म्हटलं की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची रोखठोक भूमिका आणि रस्त्यावर शिवसैनिकांचा आक्रमकपणा असं ठरलेलं समीकरण. काही वर्षांपूर्वी शिवसेनेची दोन शकलं पडली. त्यानंतर शिवसैनिक देखील विभागले गेले. ठाकरेंचा जवळचा एक एक व्यक्ती हा एकनाथ शिंदेकडे गेला. त्यातलं एक नाव म्हणजे राहुल कनाल. राहुल कनाल यांची सुरुवातीची ओळख म्हणजे शिवसेनेत ते आदित्य ठाकरेंचे खास व्यक्ती, युवा सेनेचे पदाधिकारी होते. मोठमोठ्या सेलिब्रिटींसोबत त्यांचं उठणं बसणं असायचं. त्यामुळे राहुल कनाल हे नेहमी चर्चेत असायचे. कॉर्पोरेट वाटणारे राहुल कनाल हे एकनाथ शिंदेसाठी थेट आक्रमक शिवसैनिक झाल्याने याची चर्चा रंगली. शिवसेनेची मूळ आक्रमक संस्कृती खूप दिवसांनी राहुल कनाल यांच्या रूपाने पाहायला मिळाली, ती कुणाल कामराचा स्टुडिओची तोडफोड करताना. कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत वादग्रस्त कविता केली होती. ती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राहुल कनाल आणि शिवसैनिकांनी जिथे हे घडलं तो स्टुडिओच फोडून टाकला. याआधीही शिवसेनेत नेत्यांविषयी काही वादग्रस्त बोललं गेलं की त्या व्यक्तीला मारहाण किंवा तोडफोड असे प्रकार घडलेले आहेत. तसाच प्रकार शिवसैनिकांनी एकनाथ शिंदेंसाठी केला. त्यानंतर राहुल कनाल यांना अटक करण्यात आलं. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्यांना जामीन मिळाला. आता त्यांनी स्टुडिओची तोडफोड हा ट्रेलर होता. kunal kamra मुंबईत आल्यावर त्याला शिवसेना स्टाईल उत्तर दिलं जाईल. एवढ्यावरच ते थांबले नाही तर कुणाल कामराचं यूट्यूब चॅनल बंद व्हावं, त्याला फंडिंग कुठून केलं जातं याची चौकशी व्हावी अशी मागणीही राहुल कनाल यांनी केली आहे. कुणाल कामराचं यूट्यूब चॅनल बंद झालं नाही तर कनाल यांनी थेट यूट्यूबचं ऑफिस मुंबईत आहे असा धमकीवजा इशाराच दिलाय. कुणाल कामरा विरोधात पोलिसात तक्रारही राहुल कनाल यांनीच दिली. त्यामुळे एकनाथ शिंदेसाठी अचानक इतके आक्रमक झालेले कनाल चर्चेत आलेत. राहुल कनाल कोण? राहुल कनाल हे व्यावसायिक आहेत. वांद्र्यात त्यांचं एक रेस्टॉरंट आहे ज्याचं नाव त्यांनी सलमान खानच्या भाईजान या नावावरून ठेवल्याचं बोललं जात आहे. युवा सेनेच्या माध्यमातून ते राजकारणात आले. आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय झाले. युवा सेनेचे पदाधिकारी देखील झाले. सोशल मीडियाचं काम त्यांनी पाहिलं. आदित्य ठाकरेंचं सेलिब्रिटी कनेक्शन हे राहुल कनाल यांच्यामुळेच जास्त वाढल्याचंही बोललं जात आहे. ते शिर्डी संस्थानाचे विश्वस्त देखील होते. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर कनाल यांनी आदित्य ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर टीका करत शिंदेकडे प्रवेश केला होता. मधल्या काळात आयकर विभागाचे म्हणजे ईडी पथकाचे छापेही राहुल कनाल यांच्या घरी पडले होते. शिंदेकडे आल्यानंतर मात्र त्यांनी आदित्य ठाकरेंवर टीका करायला सुरुवात केली. ते सध्या शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा आहेत आणि सेलिब्रिटींसोबत त्यांचं उठणं बसणं, सेलिब्रिटींसोबत असलेलं कनेक्शन हे त्यांना आणखीन चर्चेत आणतं. राहुल कनाल यांनी कुणाल कामरा विरोधात घेतलेली ही आक्रमक भूमिका आता हे प्रकरण कुठपर्यंत घेऊन जाते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या निमित्ताने राहुल कनाल हे नाव चर्चेत आलंय. राहुल कनाल यांच्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.